हॅलो फ्रेंड, मित्रांनो, आजपासून रेल्वे टेक्निशियनच्या एक्झामला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आज एकोणीस डिसेंबर आहे आणि आजपासून म्हणजे एकोणीस डिसेंबर ते तीस डिसेंबरपर्यंत रेल्वे टेक्निशियनची एक्झाम असणार आहे. ठीक आहे, बऱ्याच मुलांचे मेसेज आले होते की सर एक्झामवरती एक व्हिडिओ बनवा. तर पहिल्यांदा मी काही बेसिक माहिती घेत देतो, त्यानंतर तुमच्या railway ए एल पीच्या एक्झाममध्ये काय चुका झाल्या होत्या आणि त्या आता तुम्ही टाळायच्या आहेत त्याबद्दल सांगेल आणि मग पेपरविषयी डिटेल सांगेल. ठीक आहे, पहिलं म्हणजे तुमची सिटी इन्फॉर्मेशन जवळपास नव्वद टक्के मुलांची आलेली आहे. ठीक आहे, ज्यांची एक्झाम सिटी आली नसेल त्यांची एक्झाम सिटी आज रात्री किंवा उद्यापर्यंत, म्हणजे तुमची जी एक्झाम आहे टेक्निशियनची ती किती तारखेपासून आहे, एकोणीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत, बरोबर? म्हणजे आजपासून सुरू झाले ती तीस डिसेंबरपर्यंत असणार आहे. ठीक आहे, आता एक्झाम सिटी किती दिवस अगोदर येते, तर दहा दिवस अगोदर येते, बरोबर? त्यामध्ये काय काय येतंय, तर एक्झाम सिटी म्हणजे कोणत्या कॉलेज, सॉरी कॉलेज नाही, कोणत्या शहरामध्ये तुमचा एक्झाम आहे, कोणत्या डेटला आहे आणि कोणत्या शिफ्टला आहे, बरोबर? मग आज एकोणीस तारीख आहे तर आजपर्यंत एक्झाम सिटी आली असेल अठ्ठावीस डिसेंबरच्या मुलांची, म्हणजे तिथपर्यंत अठ्ठावीसच्या आतल्या मुलांची. ठीक आहे, ज्यांची एक्झाम एकोणतीस डिसेंबर आणि तीस डिसेंबरला असेल त्यांची एक्झाम सिटी आज आणि उद्या म्हणजे एकोणीस डिसेंबर आणि वीस डिसेंबरला येईल, बरोबर? त्यामुळे ज्यांची एक्झाम सिटी अजून आली नसेल, कारण बऱ्याच जणांच्या मला कमेंट आल्या की सर एक्झाम सुरू झाली टेक्निशियनची पण आमची अजून एक्झाम सिटीच आलेली नाही, तर त्यांच्यासाठी की त्यांची एक्झाम सिटी आली नसेल तर ती आज आणि उद्या म्हणजे एकोणीस डिसेंबर आणि वीस डिसेंबर या दोन दिवसात सर्वांची म्हणजे जे राहिलेली आहेत त्यांची सर्वांची एक्झाम सिटी येऊन जाईल. ठीक आहे, आता एक्झाम सिटी बद्दल कोणाला काही डाऊट आहे का? जर असेल तर अजून कमेंट करून खाली विचारू शकता. ठीक आहे, त्यामुळे ज्यांची एक्झाम सिटी आलेली नसेल त्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही, आज आणि उद्या सर्वांची एक्झाम सिटी येऊन जाईल. आता दुसरा प्रश्न की चार दिवस अगोदर तुमचे हॉल तिकीट येते, बरोबर? मग आता हॉल तिकीट कधी येईल? आता ज्यांची एक्झाम आजपासून सुरू झालेली आहे त्यांचं हॉल तिकीट अगोदरच म्हणजे पंधरा तारखेलाच आले असेल, बरोबर? ज्यांची एकोणीस तारखेला एक्झाम होती म्हणजे आज आहे त्यांचं, बरोबर? हॉल तिकीट किती दिवस अगोदर येते, तर हॉल तिकीट येते चार दिवस अगोदर, बरोबर? मग आता तुमची एक्झाम सिटी आल्यानंतर तुम्हाला डेट कळून जाते की तुमचा पेपर कोणत्या दिवशी आहे. समजा तुमचा पेपर आहे एकोणतीस डिसेंबरला, ठीक आहे, तर तुमचं हॉल तिकीट कधी येईल, तर ते येईल चार दिवस अगोदर, म्हणजे कधी येईल तर पंचवीस डिसेंबरला येईल, बरोबर? मग काय करायचं, तुमचं डेट तुम्हाला समजलेले आहे. आता ज्यांची सत्तावीस डिसेंबरला एक्झाम असेल त्यांना सतरा तारखेलाच त्यांना समजलं असेल की आमची एक्झाम ही सत्तावीस डिसेंबरला आहे. ठीक आहे. मग तुमचं हॉल तिकीट कधी येईल? तर चार दिवस अगोदर, म्हणजे सत्तावीस तारखेला जर एक्झाम असेल तर हॉल तिकीट येईल तेवीस डिसेंबरला, बरोबर. त्यामुळे त्यांनी रोज चेक करायची वगैरे गरज नाही की हॉल तिकीट आलं का, चार दिवस अगोदर चेक केलं तरी तुम्हाला कळून जाईल. आता हे झालं एक्झाम हॉल तिकीटचं. ठीक आहे, चार दिवस अगोदर येईल. एक्झाम सिटीचं समजलं, ज्यांची एक्झाम सिटी आली नसेल त्यांची आज आणि उद्या दोन दिवसात सर्वांची येऊन जाईल. ठीक आहे. आता ज्यांना समजले की तुमची एक्झाम कोणत्या डेटला आहे तर त्यांनी फक्त त्याच्या अगोदर चार दिवस कॉल लेटरसाठी चेक करायचं आहे की कॉल लेटर आलेला आहे का. ठीक आहे, चार दिवस अगोदर येऊन जाईल. ज्यांची एक्झाम पंचवीसला असेल त्यांचं कॉल लेटर एकवीसला येईल, चार दिवस मायनस करायचे त्याच्यातून. ठीक आहे. आता हे झालं तुमचं कॉल लेटरचं. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, तुमचा technician चा पेपर आहे शंभर मार्काचा, grade 3 बद्दल मी बोलतोय आता. ठीक आहे. टेक्नि railway technician grade 3 शंभर मार्काचा पेपर आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या चुका कुठं झाल्या किंवा होतात. ठीक आहे. यातल्या जे आता technician चा पेपर द्यायला जाणार आहेत त्यामधील जवळपास सत्तर टक्के मुलांनी railway एलपीचा पेपर दिलेला असेल. ठीक आहे. त्यांना स्वतःना हे सांगायची गरज नाही की तुमच्या चुका काय झाल्या, बरोबर. पण तरी पण यासाठी सांगतोय की त्याच्यातून काहीतरी घेऊन आता technician ला मात्र तुम्ही त्या चुका टाळायच्या आहेत. ठीक आहे. पहिली आणि सगळ्यात महत्वाची चूक म्हणजे तुमचं टाइम मॅनेजमेंट. तुम्ही जर ज्यांनी एलपीचा पेपर दिला होता त्यांना विचारलं तर तुम्हाला समजून जाईल की नव्वद ते पंच्याण्णव टक्के मुलांनी सांगितलं की सर आमचं टाइम मॅनेजमेंट झालं नाही, म्हणजे आम्हाला टाइम पुरला नाही. एलपीचा पेपर होता सीबीटी वनचा पंच्याहत्तर मार्काचा, टाइम होता एक तास. किती? एक तास, बरोबर. एका तासामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर प्रश्न सोडवायचे होते. आता तुम्हाला पंच्याहत्तर पैकी पंच्याहत्तर क्वेश्चन जमत होते का? नाही. सरासरी तुम्ही साठ, पासष्ट, पंचावन्न प्रश्न सोडवले असतील, बरोबर. मग त्या पंचावन्न साठ प्रश्नासाठी तुम्हाला एक तास दिलेला असूनही तुम्हाला तो पुरलेला नाही. बऱ्याच जणांनी सांगितलं की सर आमचे शेवटचे दहा प्रश्न बघायचे राहून गेले. आणि हा सगळ्यात मोठी चूक आहे तुमची मित्रांनो. प्रश्न बघायचाच राहून जाणं ही सगळ्यात मोठी चूक आहे. एक वेळ प्रश्न बघितले सर्व, तुम्हाला सुटले नाहीत ही गोष्ट वेगळी, पण तुम्ही प्रश्नच बघितले नाहीत हे मात्र खूप चुकीचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं की technician चा पेपर आहे शंभर मार्काचा ग्रेड थ्रीचा, आणि त्यासाठी तुम्हाला वेळ आहे दीड तास म्हणजे नव्वद मिनिटे, बरोबर. मग ह्या नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला शंभर क्वेश्चन सोडवायचे आहे किंवा शंभर क्वेश्चन पर्यंत तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे. मग आता यामध्ये स्पीड किती पाहिजे? तुम्ही टेस्ट सिरीज सोडवलेत का? हां, टेस्ट सिरीजचं पण मी सांगतो की आता ज्यांचा पेपर आज उद्या आहे त्यांच्यासाठी नाही, पण एकवीस बावीस म्हणजे एकवीस पासून तीस तारखेपर्यंत ज्यांचा पेपर आहे त्यांनी कमीत कमी railway एल पीच्या ज्या एक्झाम झालेल्या आहेत, म्हणजे आन्सर की आलेले आहेत एक्झामच्या railway एल पीचे, बरोबर, पंधरा आन्सर की आहेत, कमीत कमी तेवढ्या तरी क्वेश्चन पेपर सोडवा. आता त्याची आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी ते टाकलेले आहेत. ठीक आहे, क्वेश्चन पेपर जर तुम्हाला ते बघायचं असतील तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याच्यातून टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता आणि त्यामध्ये त्या क्वेश्चन पेपर बघू शकता. त्या क्वेश्चन पेपर का बघायच्या, तर आता एल पीचा ज्यांनी पेपर घेतला तेच तुमचा रेल्वे टेक्निशियनचा पेपर घेणार आहे, बरोबर. मग आता एल पी मध्ये जे प्रश्न आले, जे एक्झाम पॅटर्न आलेला आहे त्याच्यावर तुम्हाला त्याचा फायदा तुम्हाला technician साठी होणार आहे, बरोबर. आता त्या गणिताचं एकांत एक्झाम्पल आहे, जरी ते एक्झाम्पल आहे असं विचारलं जाणार नसेल technician ला, तरी पण तो जो एक्झाम पॅटर्न आहे म्हणजे फक्त व्हॅल्यू चेंज करून, बरोबर, जिथं दहा पेरू आठ जण आठ जण पाच मिनिटात खातात असं आहे, तिथं तुमची व्हॅल्यू चेंज होतं, दहा पेरूच्या ऐवजी पंधरा आंबे असं असू शकतं. म्हणजे फक्त तुमचा एक्झामचा पॅटर्न किंवा ती एक्झाम्पल आहे त्याच्या व्हॅल्यू चेंज करून प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, मग त्यासाठी तुम्हाला कमीत कमी आता या तुमच्याकडे दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस जे पण एक्झामसाठी शिल्लक असतील त्यामध्ये तुम्ही त्या पंधरा क्वेश्चन पेपर पूर्ण रेफर करा, त्या प्रश्नपत्रिका बघा, त्यामध्ये काय विचारलं गेलंय, प्रश्न कसे येत आहेत, मग त्यातला कोणता टाईप तुम्हाला माहीत नाही, मग तो टाईप विषय सर्च करा, तो टाईप व्यवस्थित करून घ्या, कारण ते टाईप तुम्हाला technician च्या एक्झाममध्ये शंभर टक्के बघायला भेटतील. आणि तुमच्या जवळ एल पीचा क्वेश्चन पेपर म्हणजे आन्सर की आल्यामुळे ते आहेत, त्याच्यात तुम्ही बघू शकता. आता तर ते आर पी एफ एस आयच्याही क्वेश्चन पेपर आले, आन्सर की आलेले आहेत, त्या पण तुम्ही बघू शकता. पण त्या न बघता तुम्ही एल पीच्या जरी बघितल्या तरी त्यामधून तुमचे एक्झामला त्यामधून तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार. बघा, तुम्ही क्वेश्चन पेपर बघून जावा आणि एक्झाम दिल्यानंतर मेसेज करून नक्की सांगा की सर तुम्ही जे सांगितलं होतं ते बघितल्यानंतर आम्हाला त्याचा चार पाच मार्क दहा मार्क तर फायदा झाला, कारण त्यामध्ये काही वेगळे टाईप होते जे आम्ही केलेच नव्हते. आलेत एल पीच्या एक्झाम आन्सर की बघितलं तर त्यामध्ये वेगळे टाईप आहेत मित्रांनो, जे की तुम्हाला पुस्तकात बघायला भेटणार नाहीत. मग ते टाईप बघितल्यानंतर त्याची व्हिडिओ बघून समजून घेऊन जर केले तर त्या टाईपचे एक्झाम्पल तुमचे सुटतील.
बरोबर, आणि ते मार्क तुम्हाला भेटतील. त्यामुळे ते क्वेश्चन तुम्ही पहिल्यांदा बघा. म्हणजे त्या प्रश्नपत्रिका आता मी तर सांगेल की तुम्ही हे तुमचे चार आठ दिवस जेवढे पण आहेत त्या एल पीच्या ज्या पंधरा क्वेश्चन पेपर आहेत त्या सोडवा. आणि सर्व क्वेश्चन आपल्या टेलिग्राम चॅनलवर सर्व प्रश्नपत्रिका आन्सर की एल पीच्या आपण मराठीतून टाकलेले आहेत. ठीक आहे, मराठीतून टाकल्यामुळे तुम्ही त्या बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्यावरून जॉईन व्हा आणि त्या बघून घ्या. आता टाइम मॅनेजमेंटचं मी सांगताना टाइम पुरला नाही ही बऱ्याच जणांचा मेसेज येतात परत. या टेक्निशियनच्या एक्झाममध्ये कोणाचाही मेसेज असा आला नाही पाहिजे. तुम्हाला नव्वद मिनिटात शंभर क्वेश्चन सोडवायचे आहेत. दुसरा तुम्ही काय नाही, मुलं सांगतात सर पेपर मॉडर मीडियम होता, सर पेपर इझी होता पण टाइम पुरला नाही, सर माझे प्रश्न सोडवायचे राहिले किंवा बघायचेच राहिले. सरासरी पन्नास प्रश्न टेक्निशियनची गणित बुद्धिमत्तावर असतील, बरोबर, विज्ञानवर चाळीस, जी के दहा. तर तुम्हाला या जी के आणि विज्ञानसाठी वीस ते पंचवीस मिनिट खूप झाले, कारण तो प्रश्न तुम्हाला सोडवायचे नाही, फक्त बघायचा आहे आणि आन्सर द्यायचा येत असेल तर. येत नसेल तर तिथं तुम्ही दहा मिनिटं थांबला तरी तो प्रश्न तुम्हाला सुटणार नाही, बरोबर. मग तीस सेकंद खूप झाले एका प्रश्नासाठी, मग पंचवीस ते तीस मिनिट खूप झाले तुम्हाला technician सायन्स आणि जी केच्या प्रश्नासाठी. राहिलेला एक तास तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेच्या प्रश्नासाठी वापरायचा आहे. ठीक आहे, आता एल पी मध्ये सिरीज वाईज प्रश्न आले नव्हते जेव्हा क्वेश्चन पेपर बघितल्या तेव्हा. सिरियल वाईज म्हणजे कसे, डायरेक्ट गणिताचे प्रश्न चालू झाले तर डायरेक्ट वीस ते पंचवीस प्रश्न डायरेक्ट गणिताचे, मग बुद्धिमत्ताचे असे आले नव्हते. त्यामुळे टेक्निशियनलाही तसं येण्याची शक्यता नाही. पहिला प्रश्न गणिताचा असेल तर दुसरा प्रश्न विज्ञानाचा असू शकतो, तिसरा प्रश्न जी केचा असू शकतो, चौथा प्रश्न परत विज्ञानाचा असू शकतो, पाचवा बुद्धिमत्तेचा असू शकतो. असं प्रश्न तुम्हाला असू शकतात. डायरेक्ट सिरियल वाईज प्रश्न नाहीत. म्हणजे गणिताचे पंचवीस, मग बुद्धिमत्तेचे पंचवीस, मग विज्ञानाचे चाळीस असं नाही. एक प्रश्न म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान सगळं मिक्स प्रश्न येत आहेत. त्यामुळे तुम्हाला समजणार नाही की आपले मिनिट किती झाले आणि आपले गणिताचे प्रश्न किती सुटले, बुद्धिमत्तेचे प्रश्न किती सुटले, हे तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे त्याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. प्रश्न वाचला, येतोय का, येतोय, सोडवा, नसेल येत नेक्स्ट, नसेल येत नेक्स्ट, येत असेल सोडवा, नसेल येत नेक्स्ट, असं करत करत शंभर प्रश्नापर्यंत जायचं. आणि मला वाटतं तुम्ही जर टेस्ट सिरीज वगैरे सोडवले असतील टाइम लावून वगैरे, तर मला वाटतं की पंच्याऐंशी मिनिटा, नव्वद नाही पंच्याहत्तर मिनिटामध्ये तुमचा शंभर मार्काचा पेपर व्हायला पाहिजे. आणि तुमच्याकडे पंधरा मिनिट राहायला पाहिजेत की ज्या पंधरा मिनिटामध्ये तुम्ही रिपीट जे प्रश्न सोडले होते आणि त्यामधील जे प्रश्न आपल्याला जमतील पण थोडा वेळ जाईल असे वाटत होते त्या प्रश्नाकडे जाचाल.
जर व्यवस्थित पट पटापट सोडवत गेला तर. आणि जर मग तुम्ही एकाच प्रश्नाला दोन दोन तीन तीन मिनिट जर लावत बसला गणित बुद्धिमत्तेचा तर मात्र तुमच्या नव्वद मिनिटात तुम्हाला सत्तर प्रश्नाच्या आसपास जाऊ शकाल. सत्तर प्रश्न जरी सोडवले तर ठीक, पण तेवढं ॲक्युरेट तर पाहिजेत ना, ॲक्युरेसी पण तेवढी पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, निगेटिव्ह मार्किंग आहे हेच मुलं विसरतात. बऱ्याच मुलांचे मला जेव्हा मार्क त्यांनी पाठवले किंवा चुकलेले किती, बरोबर किती, पंच्याहत्तर पैकी अटेंड किती केला एल पीचा तर सत्तर मार्काचा, त्यापैकी बरोबर किती प्रश्न तर बरोबर आहे बत्तीस, चुकले किती, चुकले आहेत अडोतीस. त्याचं जर निगेटिव्ह मार्किंग काढलं अडोतीस मार्काचं तर किती होत आहेत, तर जवळपास तेरा, तेरा त्रिक एकोणचाळीस, जवळपास बारा पॉईंट काहीतरी, म्हणजे तेरा मार्क वजा झाली. जर तुमची बत्तीस मधून जर तेरा मार्क वजा झाली तर तुमची मार्क आली एकोणीस, बरोबर. आता एकोणीस ते वीस मार्क तुम्हाला पडतात, जे की तुम्ही सत्तर प्रश्न सोडवून येता पंच्याहत्तर पैकी. काय उपयोग आहे तुमचा सत्तर प्रश्न सोडवून? त्याऐवजी तुम्ही बत्तीस मार्क म्हणजे बत्तीस प्रश्न बरोबर आले होते तिथेच तुमची पस्तीस छत्तीस मार्क झाली असती तर पंच्याहत्तर पैकी पस्तीस छत्तीस म्हणजे तुम्ही मेरिटमध्ये बसला असता, कारण त्याचं कन्वर्जन परत शंभर मार्कापैकी होतं, बरोबर. परत नॉर्मलायझेशन आहे, ठीक आहे. मग ह्या चुका तुमच्या आता टेक्निशियनला होता कामा नये. ज्या एल पीला चुका झाल्या त्या मी तुम्हाला सांगतोय. पहिली चूक म्हणजे टाइम मॅनेजमेंट आणि दुसरी चूक म्हणजे निगेटिव्ह मार्किंग. तुम्हाला पंच्याहत्तर पैकी, आता शंभर पैकी आपला पेपर आहे, शंभर पैकी सरासरी सत्तर ते पंच्याहत्तर मार्क जर ॲक्युरेट पडत असतील तर पाच मार्काच्या वर तुम्ही अजिबात प्रश्न एक्स्ट्रा सोडवायचा प्रयत्न करू नका पाच प्रश्नाच्या वरती, ठीक आहे. मी तर म्हणतोय की तुम्ही ऐंशी प्लस जर ऐंशी मार्काचा जर तुमची ॲक्युरेसी असेल, तुम्हाला वाटत असेल तर मी तर म्हणतो तुम्ही ते जे प्रश्न जमत नाहीत त्याला हातही लावू नका, कारण तुम्हाला जर शंभर पैकी ऐंशीच्या आसपास मार्क पडत असतील तर तुम्हाला मेरिटमध्ये तुम्ही असं पण बसणार आहात. मग वरचे वीस प्रश्न सोडवून ते वीस पैकी अठरा एकोणीस प्रश्न चुकले असतील तर तुमचे ते सहा ते सात मार्क वजा झाले तर तुमचं मेरिट मार्क परत कमी येतात, बरोबर. त्यामुळे एखादा प्रश्न सोडवताना किंवा टुक्का मारताना हा विचार करा की याला निगेटिव्ह मार्किंग आहे, याला वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे, हे विसरू नका. आणि टाइम मॅनेजमेंट मी पहिल्यापासून सांगतोय की शंभर प्रश्न पूर्ण अटेंड झालं पाहिजेत, भले तुम्ही सॉल्व्ह नाही करू द्या पण शंभर प्रश्नापर्यंत तुम्ही पोहोचला पाहिजे.
ठीक आहे. आणि मग तुमच्याकडे जो वेळ राहिला असेल त्यामध्ये परत जे प्रश्न तुम्ही सोडलेले आहेत त्यामध्ये बघायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आजपासून सुरू होणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला ऑल the best. अजून तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारू शकता. एल पीच्या क्वेश्चन पेपर मराठीतून आहेत, त्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेल्या आहेत, तुम्हाला त्या सोडवायच्या असतील तर लिंक खाली दिलेली आहे टेलिग्राम चॅनलची, त्याच्यातून जॉईन जॉईन होऊन जा आणि त्या सोडवून घ्या. ठीक आहे. फक्त आणि एक्झामला जाताना ते महत्वाचं आहे, काय काय लागतं, हॉल तिकीट, फोटो, झेरॉक्स आधार कार्डची वगैरे, ओरिजिनल बी घेऊन जावा, बरोबर. पेन पेजेस तिथंच दिली जातात, बरोबर, तरी पण घेऊन जावा, काढून ठेवायला लावलं काढून ठेवा पेन तरी, ठीक आहे. आणि महत्वाचं म्हणजे तिथे आपण एक्झाम द्यायला चाललोय ते सर वगैरे सर्व नॉर्मल असतात, आपण काहीतरी डोक्यात टेन्शन घेऊन एक्झामला जायचं नाही, ठीक आहे. आणि तिथं जर एखादी गोष्ट जमत नसेल तुम्हाला, समजा तिथं आपल्याला टेस्ट ओपन करण्यासाठी जे एक्झाम आहे रजिस्ट्रेशन नंबर किंवा जे टाकावं लागत असेल ते जर आपल्याला कुठं टाकायचं माहीत नसेल, कन्फ्युजन होत असेल, तर तिथे जे सर आहेत त्यांना बिंदास्त विचारा. ते जे टीचर लोक आहेत ते कोणासाठी आहेत, आपल्यासाठीच आहेत ना, आपल्याला सजेस्ट करण्यासाठी, आपल्याला मदत करण्यासाठी, आपल्यावरती लक्ष ठेवण्यासाठीच आहेत ते, बरोबर. त्यामुळे बिंदास्त सर असतील मॅडम असतील सांगायचं, सर मला हे ओपन होत नाही, हे माझी टेस्ट ओपन करून, माझी एक्झाम ओपन करून द्या, सर इथं मला समजत नाही काय करायचं हे मला सांगा, सर मला इथं लँग्वेजचा प्रॉब्लेम येतो हे मला सांगा. जे पण असेल ते तुम्ही सरांना मॅडमला बिंदास विचारायचं, एकदम रिलॅक्स जायचं, रिलॅक्स बसायचं, रिलॅक्स पेपर द्यायचा. आणि पेपर देताना ती नव्वद मिनिट तुमची खूप महत्वाची आहेत, त्यामध्ये बाहेरचा विचार डोक्यातून काढून टाका. तुमचे ते शंभर प्रश्न आणि तुम्हाला भेटणारी नव्वद मिनिटे, बस एवढंच तुमच्या डोक्यात असलं पाहिजे, ठीक आहे. आणि जे तुम्ही अभ्यास केलेला आहे याच्या अगोदर जो एक्झामसाठी तो, ठीक आहे, एवढा विचार करूनच पेपर देऊन या, तुम्हाला पेपर मस्त जाणार आहे, तुमचा अभ्यास चांगला आहे, त्यामुळे टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. ज्याचा अभ्यास थोडाफार कमी झालेला आहे त्यांनी पण हा पॉझिटिव्ह विचार करायचा की कदाचित मी जे केलेलं आहे तेच एक्झामला विचारलं जाईल, हा पॉझिटिव्ह विचार करूनच एक्झामला जाऊन बसायचं, ठीक आहे. पेपर देऊन या व्यवस्थित. पेपर दिल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा की सर पेपर असा होता तसा होता, कमेंट करून नक्की सांगा. आणि एल पीला झालेल्या चुका आता technician ला झाल्या नाहीत पाहिजे. मी एवढं सांगूनही बरेच मुलं मला सांगणार परत आम्हाला वेळ पुरला नाही. जर वेळ जर पुरतच नसेल तर तुम्हाला तेवढा वेळ का दिला असेल रेल्वेनं? वेळ मॅनेजमेंट होतं. ज्यांचा अभ्यास झालेला आहे, ज्यांना शॉर्ट ट्रिक्स वगैरे कमी वेळात प्रश्न सोडवता येतात त्यांना वेळ पुरतो, दहा ते पंधरा मिनिट आजच्या पेपरमध्ये उरून राहतील त्यांचे technician च्या. ठीक आहे. पण ज्यांचा अभ्यास झालेला नाही, ज्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी ज्यांना वेळ लागतो, कॅल्क्युलेशन करण्यासाठी वेळ लागतो, त्यांना मात्र पेपर वेळेत होत नाही, त्यांचे प्रश्न नक्कीच राहतात. ठीक आहे. आणि जी के आणि सायन्सचा प्रश्न तर अजिबात सोडू नका, कारण की तिथे तुम्हाला येत असेल तर पटकन टिक मारता, बरोबर. गणित बुद्धिमत्तेचा एखाद्या प्रश्नाला दोन तीन मिनिट जाऊ शकतात, पण सायन्स आणि जीकेच्या प्रश्नाला, त्यामुळे तिथे तुम्हाला प्रश्न जमत असेल तर दहा ते पंधरा सेकंदाचा वेळ लागतो तुम्हाला, वीस सेकंदाचा. ठीक आहे. मग त्या वीस दहा पंधरा वीस सेकंदासाठी तुमचा तो प्रश्न राहतो आणि आन्सर की आल्यानंतर समजतं की आपण हे दहा प्रश्न सोडले होते, यापैकी आपल्याला हे सात प्रश्न जमत होते आणि यासाठी फक्त दोन मिनिटाची गरज होते. जे दोन मिनिट आपण गणिताच्या एका प्रश्नासाठी पाच मिनिट घालवले आपण, म्हणून आपल्याला शंभरव्या प्रश्नापर्यंत जायचे. ठीक आहे. मी वेळ काही जास्त घेत नाही, व्हिडिओ मोठे होते. तर अजून तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. फक्त आजच्यापासून सुरू होणाऱ्या technician च्या पेपरसाठी एकोणीस ते तीस तारखेपर्यंतच्या सर्वांना ऑल the best. एएलपीच्या पंधराच्या पंधरा क्वेश्चन पेपर सोडवा, इथून पुढे ज्यांचा पेपर आहे त्यांनी. ठीक आहे. Thank you friend.